आहे तो व्ही एस आयचे त्याच्या फवारण्या.
हां. ते द्या किंवा मल्टीन्युट्रिएंटचं दिलं तरी चालतं. मल्टीन्युट्रिएंटमध्ये त्याच्यात एन पी के पण येतात आणि मायक्रोन्युट्रिएंट पण येतात. एक दोन स्प्रे द्या एक एक महिन्याच्या अंतराने.
रिच ग्रो.
हा तो डोस देतोय आपण खालून जमिनीतून आणि जस्ट बुस्टर डोस म्हणून म्हणलं ते स्प्रे द्या, दोन स्प्रे द्या, चांगल्या पद्धतीनं वाढवेल त्याची.
हो. स्प्रे. खत नुसता फेकून देणं योग्य नाही.
सर नका वरून आणि काय तो म्हणताय
म्हणजे नव्वद टक्के लोकांची मानसिकता आहे आता, म्हणजे इथं बसलेल्याची बी.
पाचटावर पाचटावर तर पाचटावर तर खत बिलकुल टाकू नका सर.
होय, तुमचं काय मत आहे सांगा. टाकली आणि नाही.
मुळाच्या सानिध्यात येईल अशा पद्धतीने टाका. मग सांगितलं एक क्रोबार आहे पारीस साईने टाका, अन्यथा बुडक्यामध्ये कुदळे साय माती मोकळी करा, थोडी तरी माती मोकळी करा आणि त्यात ती टाका, जेणेकरून
चिखलावर टाकलंच नाही का जवळ पाच नाही का?
हा मध्ये टाका, मध्येच टाकायला लागतील बुडक्यावर खाली सरीत होय.
मधी नाही, असं साईड. हा, साईडनं.
सरीत टाकल्यानंतर मग ते ते पिकाला लवकर मिळणार नाही.
नाही नाही, आता पाचट आहे आमच्या ऊसात, आम्ही तसाच टाकलाय ना, आता साईडलाच टाकलाय.
नाही, ही तुम्हीच नाही, टोटल आता येताना मी बघायलोय प्रत्येक जणांनी चालू आहे प्रॅक्टिस.
आपण जरा आपण जरा प्लॉटवर इथं जवळ असलं तर जाऊया.
प्लॉटवरच जाऊ आपण, प्लॉटवरच त्याचा व्हिडिओ करू आपण, कशा पद्धतीने टाकायला पाहिजे.
हा, प्लॉटवर जाऊया जरा, बघूया तिथं.
एक दोन प्लॉट बघू आपण.
एखादा तुम्ही प्रॅक्टिकली सांगता येईल जे टाकतो.